मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत निवड झालेल्या व 6 महिने प्रशिक्षण पूर्ण केलेल्या प्रशिक्षणार्थींना शैक्षणिक पात्रतेनुसार त्या पदावर कायमस्वरूपी रुजू करावे या मागणीचे निवेदन भडगाव तहसीलदार, गटविकास अधिकारी भडगाव, पाचोरा भडगाव, विद्यमान आमदार किशोर आप्पा पाटील व पाचोरा प्रांत अधिकारी यांच्यामार्फत निवेदन मुख्यमंत्री यांना पाठवण्यात आले आहे. या योजनेअंतर्गत दिलेले प्रशिक्षण यशस्वीपणे पूर्ण केल्यानंतर प्रशिक्षणार्थी शैक्षणिक पात्रतेनुसार कायमस्वरूपी शासकीय पदावर रुजू करावे व राज्यात प्रगतीत योगदान देणारे असल्याने योजनेचा हेतू पूर्ण करून भविष्याची दिशा निश्चित करावी. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना प्रलंबित असणाऱ्या प्रशिक्षणार्थींच्या मागण्या सरकारकडून मान्य कराव्यात, असे निवेदन पाचोरा भडगाव येथील तहसीलदार व प्रांत अधिकारी यांना यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना देण्यात आले. निवेदनावर सह्या भडगाव मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण सहाय्यक संघटनेचे खालीलप्रमाणे प्रशिक्षणार्थी चेतन महाजन, रितेश माळी, तन्मय पाटील, सतीश माळी, रहीम पिंजारी, किरण परदेसी, राहुल नरवाडे, नेहा भोई, काजल पाटील, जितेंद्र परदेसी, आकांक्षा ठोंबरे, लखीचंद्र पाटील, समाधान बोराडे, शरद वाघ, प्रशांत पाटील, सागर शेजवळकर, गीतेश शेजवळकर, नूतन पाटील, सोपान महाजन अधिक प्रशिक्षणार्थी उपस्थित होते.
नमस्कार, मी चेतन महाजन. आम्ही सगळे मुख्यमंत्री योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी म्हणून भडगाव तहसील येथे रुजू झालेलो आहोत. तरी आमचा जो कालावधी आहे तो आम्हाला 6 महिना न करता कमीत कमी 3 वर्ष किंवा 1 वर्ष असा कालावधी वाढवून मिळण्याबाबत आम्ही आज माननीय तहसीलदार शीतल मॅडम यांना निवेदन दिलेले आहे आणि ते आमचं निवेदनाची पूर्तता योग्यरित्या करतील अशी आमची अपेक्षा आहे. नमस्कार, मी चेतन महाजन. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेअंतर्गत भडगाव महसूल येथून आम्ही सहाय्यक संघटनेच्या वतीने आलेलो आहोत. प्रांताधिकारी साहेब यांच्याकडे आमच्या मागण्या होत्या, निवेदनामार्फत दिल्या आहेत. त्याच्यामध्ये आमची रास्त मागणी अशी आहे, अंशकालीन म्हणून आम्हाला कुठेतरी विचारात घेण्यात यावं आणि आमचा जो 6 महिन्याचा कालावधी दिलेला होता तो कालावधी 6 महिन्याचा न करता कमीत कमी 3 वर्षाचा करण्यात यावा अशी आमची मागणी आहे. यांनी ही मागणी प्रांताधिकारी साहेब आमची पूर्ण करतील एवढी अपेक्षा आहे. धन्यवाद.
अमित तडवी, जळगाव जिल्हा.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.